रुपाली पवार नाशिकहून आल्या होत्या पेशंट आमच्याकडे ट्रीटमेंटसाठी. त्या काही दिवसापूर्वी पण आमच्याकडे आल्या होत्या. किती दिवसापूर्वी आल्या होत्या ताई?
2 वर्ष झाली.
2 वर्षापूर्वी त्या आमच्याकडे ट्रीटमेंटसाठी आल्या होत्या. काय होतं त्यावेळेस इश्यू?
त्यावेळेस माझी ना मान दुखायची.
त्यावेळेस त्यांची मान पण दुखायची. आज पण त्यांचा लोअर बॅकमध्ये इश्यू आहे आणि त्यांचं लोअर बॅकमध्ये स्लिप डिस्क सुद्धा आहे आणि आम्ही MRI त्यांचा बघितलेला आहे. तर त्यावेळेस ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांना काय फरक जाणवला होता आणि आज पण ट्रीटमेंट त्यांची आपण केली आहे तर काय फरक जाणवला हे त्यांच्या शब्दात आपण ऐकूया. आणि सर पण सोबत आहेत, तर ते दोघं पण आपल्याला सांगतील त्यांच्या आजाराबद्दल. मॅडम सांगा.
मी पहिल्या वेळेस आली ना, मला खूप पेन होता. मी CT scan केले होते, 2-3 डॉक्टर पण झाले माझे, पण मला यावेळेस म्हणजे इथं आल्यानंतर इतका छान फरक पडला. डॉक्टरांचं सरांचं नाव युवराज सरांनी ट्रीटमेंट केली होती माझी, खूप छान त्यांनी हे केलं.
युवराज सर. ट्रीटमेंट केला काय फरक जाणवला होता तुम्हाला?
लगेच फरक जाणवला. मला टॅबलेटची पण जास्त गरज पडली नव्हती.
बरं, मला सांगायचं म्हणजे असं की ज्या वेळेस मी तिला इथं आणलं त्यावेळेस तिला गाडीवर बसता येत नव्हतं, त्यानंतर इथं उतरता येत नव्हतं. उतरल्यानंतर सरांनी, सर तुमचं नाव काय?
<laughs> परदेश सर म्हणा.
परदेशी सरांनी इथं आल्यानंतर ज्या काही एक्सरसाइज करून घेतल्या त्याच्यात इतका फरक जाणवला की ती आलेली रडत आली ती हसत चालली आता. एवढंच सांगेल मी यामध्ये. बाकी चालता येत
चालता येत होतं त्यांना?
नाही, बिलकुल
नव्हतं तिला.
चालता येत नव्हतं. चालून दाखवा मॅडम. आल्या त्यावेळेस त्यांना चालता येत होतं, आता आरामशीर त्या चालताय, नॉर्मल व्यक्तीसारखं ते आता चालताय.
खूप फरक पडला खरंच, खूप छान.
आता किती टक्के फरक पडला काय सांगू शकाल?
मी 100% फरक पडला हे सांगेल.
<laughs> पेशंटला 100% फरक पडला असं पेशंट सांगताय.
हो.
पेशंट दुसऱ्यांदा दुसऱ्या आजारासाठी आमच्याकडे आलेले. पहिलं ते नेकसाठी आले होते, म्हणजे मानेच्या आजारासाठी आले होते. त्यावेळेस त्यांना पहिल्याच सेटिंगमध्ये त्यांना गुण आलेला होता आणि आज सुद्धा त्यांचा लोअर बॅकमध्ये कमरेमध्ये जो इश्यू होता त्याच्यासाठी ते आज आमच्याकडे आलेले आणि त्यांना तो लगेच फरक तिथं जाणवलेला आहे. तर अशा पद्धतीने जे व्हिडिओ बघतात आणि लोकांना असं वाटतं की फेक व्हिडिओ असतात, खोट्या जाहिरातीसाठी व्हिडिओ बनवतात, टाकतात आणि लोकांना फसवतात, या अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
आम्ही नाशिकवरून आलेलो आहे आणि आम्हाला याच्या आधीचा अनुभव खूप चांगला होता, पण आता आल्यानंतर हा अजून चांगला एक्सपिरियन्स आम्हाला आलेला आहे. आणि यात खोटं वगैरे काही नाही, जे आहे ते सत्य आहे. सरांचा अनुभव खूप म्हणजे जो काय आमचा अनुभव आहे तो खूप छान आहे, कारण मिसेसचा दुसऱ्या वेळेस आम्ही इथं आलो, त्यामुळं सरांचे खरंच आभार मानतो मी की रडत आलेली आता हसत चालली, एवढंच सांगेल मी, बाकी काहीच बोलत नाही.
तर
खूप खूप धन्यवाद सर.
ह्या ट्रीटमेंटचा 12 वर्षाचा अनुभव आमच्या पाठीशी आहे. गेली 12 वर्ष झाली निरंतर आम्ही रुग्णांची इथं सेवा करत आहोत. सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. तर निरंतर 12 वर्ष सेवा देणारी ही नाशिकमधली मला वाटतं पहिलीच संस्था असेल किंवा पहिलंच सेंटर असेल की निरंतर लोकांना सेवा देतात आणि विश्वासाने लोक इथं ट्रीटमेंटसाठी येतात. नमस्कार. सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र.